Shri Gurudev Datta. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज शुभ अशा दिवशी लक्ष्मी देवीची ही कथा तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परम भाग्य. म्हणूनच आज ही कथा तुमच्या समोर आली आहे आणि हा दैवी शक्तीचा इशारा आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकावी. आजच्या दिवशी जो कोणी ही लक्ष्मी देवीची कथा ऐकतो त्याच्यावरती सदैव लक्ष्मी देवीची कृपा राहते. घरामध्ये कधीही पैशाची तणतण, कमतरता भासत नाही. पैशासाठी वेगवेगळे मार्ग खुले होतात. सुख, समृद्धी, ऐश्वर लाभते. मनातील इच्छा पूर्ण होते. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्ही लक्ष्मी देवीला कसे प्रसन्न करू शकता, की जेणेकरून लक्ष्मी देवी सदैव तुमच्या घरामध्ये वास करेल. चुकूनही ही कथा अर्धवट ऐकण्याचा प्रयत्न करू नका, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असते आणि असे शास्त्रातही म्हटले गेले आहे. म्हणून कुठलीही कथा अर्धवट सोडणे हे पापाच्या श्रेणीत येते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच कमेंटमध्ये ओम लक्ष्मी नमः दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्राचा जयघोष करा आणि व्हिडिओला लाईक करा. जास्त विलंब न करता कथेला सुरुवात करूया. एका गावात एक सावकार राहत होता. सावकाराला एक मुलगी होती. ती रोज पिंपळाच्या झाडांना पाणी द्यायला जायची. देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडातून प्रकट व्हायची आणि नंतर निघून जायची. एके दिवशी देवी लक्ष्मीने सावकाराच्या मुलीला तिची मैत्रीण होण्यास सांगितले. तेव्हा मुलीने वडिलांना विचारून उद्या सांगते असे सांगितले. सावकाराच्या मुलीने घरी जाऊन सर्व काही वडिलांना सांगितले. तेव्हा वडिलांनी सांगितले की ती लक्ष्मीची आहे, तुला अजून काय हवं आहे? साक्षात देवी लक्ष्मी तुला मैत्रीण होण्याचा प्रस्ताव मांडत आहे. तू लक्ष्मी देवीची मैत्रीण बन. मुलगी दुसऱ्या दिवशी परत गेली. मग लक्ष्मीजी पिंपळाच्या झाडातून बाहेर आली आणि मैत्रीण बनण्यासाठी तयार आहे असे सांगितले आणि त्या दोघी मैत्रीण बनले. लक्ष्मीजींनी तिला तिच्याकडे जेवायला बोलवलं. घरी आल्यानंतर मुलीने आई-वडिलांना सांगितले की तिच्या मैत्रिणीने तिला जेवणासाठी बोलवले आहे. तेव्हा वडिलांनी सांगितले की तू घर सांभाळून तुझ्या मैत्रिणीच्या घरी जा. मग ती लक्ष्मीजींच्या घरी राहायला गेली. तेव्हा लक्ष्मीजींनी तिला पांघरायला एक शाल दिली, तिला पैसे, सोन्याचे स्टूल आणि सोन्याच्या ताटात छत्तीस प्रकारचे खाद्यपदार्थ दिले.
जेवण करून ती निघू लागली तेव्हा लक्ष्मीजीने तिचा पदर पकडला आणि सांगितले की मी पण तुझ्या घरी जेवण करायला येईन. तर ती म्हणाली, ठीक आहे ये. ती घरी जाऊन शांत बसली. मग वडिलांनी विचारले की मुली मैत्रिणीकडे जेवण जेवून आली आहे आणि उदास का बसली आहेस? तर ती म्हणाली, बाबा लक्ष्मीजींनी मला खूप अन्न दिले आणि अनेक प्रकारचे अन्न खायला लावले आणि आता त्यांना पण आपल्या घरी जेवायला यायचे आहे, पण मी कसे सांभाळणार, माझ्या घरात काही नाही. त्यानंतर तिच्या वडिलांनी तिला शेणाच्या मातीने घर स्वच्छ करण्यास सांगितले. चतुर्मुखी दिवा लाव आणि स्वयंपाकघरात बसून लक्ष्मीच्या नावाचा जप कर. मुलगी साफसफाई करून लाडू घेऊन बसली. त्याचवेळी एक राणी आंघोळ करत होती. तिचा नवल हिऱ्याचा हार गरुडाने काढून घेतला आणि त्याने नवल हिऱ्याचा हार त्या मुलीच्या घरी टाकून दिला आणि तिने ठेवलेले लाडू काढून घेतले. नंतर हार तोडून ती बाजारात जाऊन वस्तू आणू लागली. तेव्हा सोनाराने विचारले, तुला काय हवे आहे? त्यानंतर सोनाचे स्टूल, सोन्याचे ताट, शाल, दुशाल, मोहर व साहित्य देण्याचे सांगितले. छत्तीस प्रकारचे अन्न शिजवता येईल इतपत सामग्री द्या. सर्व सामान घेऊन स्वयंपाकघराची तयारी करून तिने गणेशजींना लक्ष्मीदेवींना बोलवण्यास सांगितले. गणेशजी समोर आले आणि लक्ष्मीजी मागे आल्या. तिने पुन्हा स्टूल ठेवला आणि म्हणाली, सखी स्टुलावर बस. जेव्हा लक्ष्मी म्हणाली की ती कोणाच्याही ठिकाणी बसत नाही, तेव्हा ती म्हणाली की तिला माझ्या जागेवर बसावेच लागेल. मग लक्ष्मीजी स्टूलवर बसल्या. मग ते भरपूर तिने खायला प्यायला दिले. जसे लक्ष्मीने केले तसे तिनेही केले. त्यावर लक्ष्मीजी प्रसन्न झाले. घरात भरपूर पैसा आला. सावकाराची मुलगी म्हणाली, मी आता येते, तू इथेच बसून राहा. आणि ती निघून गेली. लक्ष्मीजी न जाता पाटावर बसून राहिल्या. तिला भरपूर संपत्ती दिली. हे देवी लक्ष्मी, सावकाराच्या कन्येला जसे the less तसेच सर्वांना दे. सर्वांचे दुःख दूर कर, गरिबी दूर कर, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर. लक्ष्मी प्राप्तीसाठी छोटासा उपाय. लक्ष्मी प्राप्तीसाठी रोज पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. त्याने लक्ष्मी देवी लवकर प्रसन्न होईल. आणि कुठलेही कार्य करण्यासाठी काहीही असो किंवा नसो, पण मनामध्ये दृढ निश्चय, दृढ इच्छा असली की सर्व काही सफल होते. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.